बातमी पंढरपुरातून. तळघरात सापडलेली मूर्ती ही विठ्ठलाची मूर्ती नाही असं संत साहित्याचे अभ्यासक Sadanand More यांनी दावा केलाय. पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराच्या तळघरात सापडलेली मूर्ती ही चतुर्भुज म्हणजे चार भुजा असलेली आहे. संत साहित्यातील नोंदीप्रमाणे विठ्ठलाची मूर्ती ही द्विभुज म्हणजे दोन हाताची असते. याशिवाय इतरही अनेक वैशिष्ट्ये सांगत प्राध्यापक मोरे यांनी या संबंधित मूर्ती ही विठ्ठलाची मूर्ती नसल्याचा दावा केलाय.
हे किमान आपल्याला पहिल्यांदा पहिल्या फेरीत हे सांगण्याची गरज आहे. नंतरचे गोंधळ किंवा काय ते कमी होतील किंवा होणारच नाही. ही मूर्ती विष्णूची आहे, ही विठ्ठलाची नाही. आणि विष्णूची सुद्धा रूढ अर्थाची ती नाही, कारण ते चतुर्भुज विष्णू जेव्हा असतो ना तेव्हा त्या सगळ्या हातामध्ये त्याच्या आयुध असतात आणि त्या आयुधाच्या क्रमावरून ठरतं की 24 पैकी नेमक्या कुठल्या अवताराची ती मूर्ती आहे. आता याच्यात आपल्याला खालचे जो दोन हात आहेत त्याच्यात काय दिसत नाही, निदान तुमच्या टीव्हीतल्या याच्यावरून तरी दिसत नाही. म्हणजे मला असं वाटतं की मूर्तीची संकल्पना ज्याला म्हणतो आपण.